शेतकरी बंधूंनो, अ, नमस्कार. अ, आज मी केळी पिकाच्या प्लॉटवरती आहे आणि अ, नवीन पद्धतीनुसार अलीकडेच अ, केळीचं अ, पानाचं sample घेऊन त्या ठिकाणी ते पान परीक्षण कर करण्या करताना बऱ्याचशा काही लॅबोरेटरी आपल्याला त्या ठिकाणी दिसतात, लॅब अवेलेबल आहेत. तर ते या माध्यमातून पान परीक्षण कसं म्हणजे sample कशा पद्धतीनं आपण घ्यायचं याच्यामध्ये अ, याची थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी माहिती घेणार आहे. तर अ, शेतकरी बंधूंनो, काय करायचं, ज्यावेळेस अ, आपण sample घेत असतो त्यावेळेस काय करायचं आहे, केळी ही अ, चार महिन्याची असली पाहिजे. चार महिन्याच्या अगोदर कधी पान घेतलं तर चालते आणि शक्यतो केळीची ग अ, निसवण झालेली नसावी, म्हणजेच चौथ्या महिन्याच्या किंवा पाचव्या महिन्याच्या अलीकडेच ते क्रॉप पीक आपल्या या ठिकाणी असलं पाहिजे. आणि sample घेत असताना काय करायचं आहे की जे वरून पोंग्याच्या खालून पोंग्या पोंगा ज्या ठिकाणी दिसतोय तिथून तिसरं पान घ्यायचं आहे, म्हणजेच अ, एक, दोन आणि तीन या ह्या तिसऱ्या पानाची या ठिकाणी काय करायचं आपल्याला हे sample घ्यायचं आहे. आणि हे sample करत असताना काय करायचं आहे, इथून फाडायचं आहे, इथून आणि इथून अशा पद्धतीने हे sample आपल्याला हे फाडायचं आहे. म्हणजे चौकोनी आकार एवढा इकडनं घ्यायचा आणि चौकोन इकडनं घ्यायचा. अशा पद्धतीनं, अ, हे sample, अ, जवळपास, अ, म्हणजे झिगझॅग पद्धतीनं घ्यायचं आहे. जर एक हजार खोड असतील तर जवळपास आपल्याला झिगझॅग पद्धतीनं पद्धतीनं दहा, अ, वीस ते पंचवीस, अ, खोडांची त्या ठिकाणी sample घ्यायचे. प्रत्येक पानाचे दोन sample, या ठिकाणी एक आणि पलीकडच्या साईडने एक, म्हणजे असे दोन sample होतात. म्हणजे पंचवीस दोन्ही पन्नास sample त्या ठिकाणी होतात. क्वांटिटी जास्त असेल म्हणजे दहा हजार खोड असतील तर त्या ठिकाणी आपण पन्नास घेऊ शकतो झिगझॅग पद्धतीनं. अ, अशा पद्धतीने sample घेऊन ते लॅबोरेटरीला आपण व्यवस्थितपणे पाठवू शकतो. धन्यवाद.